नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पिवळा बटा बटाटा बनवणार आहे. त्यासाठी एक सिक्रेट मसाला बनवणार आहे. तर रेसिपी चालू करूया. तर इथे मी तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी घालत आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची, त्याच्यानंतर पुढचे मसाले घालायचे. तर इथे मी लोखंडी तवा घेतला आहे. लोखंडी तव्यामध्ये खूप छान भाजी होते. जर लोखंडी कढई असेल तर त्याच्यामध्येही तुम्ही करू शकता. तर इथे मी मोहरी टाकलेली आहे. तर मोहरी चांगली तडतडायला लागली. मी आता यामध्ये जिरे घालते. जिरे भाजले की याच्यामध्ये मी दोन बारीक चिरलेला कांदा घालत आहे. कांदा छान परतून घ्यायचा. तर इथे कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. तर मी काय करते की हा जो कांदा आहे तो असा साईडला करते आणि इथं जी तेल आहे त्याच्यामध्ये मी दोन बारीक चिरलेल्या मिरच्या घालत आहे. तर मिरच्या पण छान भाजून द्यायच्या. बारीक करून टाकल्या मिरच्या तरी चालू शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी कसा बनवला आहे मसाला ती. खूप टेस्टी लागतो बटाटा.
तर इथे मिरच्याही हलक्याशा भाजल्या आहेत, त्याही मी एका साईडला करून घेते. आणि त्याच्यानंतर मी लसूण बारीक केलेला आहे, एक चमचा तो घालते, आलंही घालते. आता हेही थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. तर आलू लस आलं लसूणही व्यवस्थित परतलं गेलं आहे. तर पुन्हा एकदा हे सर्व मसाले एका ठिकाणी एकत्र करून हे असे परतायचे आहेत. दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत अजून मसाले हे सर्व. यामध्ये जे कांदा, लसूण, मिरची टाकलेली आहे, आलं टाकलेलं आहे, ते व्यवस्थित त्याचा वास आला पाहिजे तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं. तर यानंतर आता मी यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे. हळद घातली की अजून याला असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायची हळद सगळ्याला, सगळ्या मसाल्याला हळद लागली पाहिजे.
अजून थोडी हळद घालते मी यात. आणि व्यवस्थित परतून घेते. आता हळद ही परतून झाली. इथे मी तीन बटाटे घेतले आहेत, जे शिजवून ते कट करून घेतले आहेत ते घालते. अशा बारीक बारीक फोडी केल्या आहेत. तर तो जो आपण मसाला तयार केला आहे तो मसाला पूर्ण या बटाट्याला लावून घ्यायचा, असं फिरवून हलवून. तर इथे आता मसाला लावून झाले आहे पूर्ण बटाट्याला. इथे मी आता मीठ घालते. मीठ घातलं की असं हलवून घ्यायचं मिक्स करून. त्याच्यावरून ही अशी कोथिंबीर घालायची आहे.
आणि दोन मिनिट हे झाकून ठेवायचं. दोन मिनिट झाले आहे. आता मी ह्याच्यावरचं झाकण काढून पाहते. मसाल्याचा वास खूप छान येत आहे. तर असं मिक्स करून अजून एकदा झाकायचं आहे दोन ते तीन मिनिट, म्हणजे छान मसाले लागू लागतात बटाट्याला. दोन ते तीन मिनिट झाले. आता झाकण काढून पाहते. तर इथे पाहू शकता किती छान दिसत आहे बटाटा. मसाले एकदम लागलेले आहेत बटाट्याला सगळीकडून. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मी हे आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे पिवळा बटाटा तयार झाला आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.